Hello friend, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कवटाचं फळ आहे बरं का, हे असं ह्याच्यामध्ये असा गर असतोय आणि बी असते. आता हे गर आणि बी मधले काढायचे आणि त्याची चटणी करायची. त्याच्यामध्ये कांदा घालायचा, गूळ घालायचा, लींबू घालायचा, शेंगदाण्याचं कूट घालायचं, थोडी लसण घालायची, अद्रक घालायची आणि नंतर हे करायचं. अद्रक लसण आता उन्हाळा आहे, कमी वापरायचं. आता मी हे ह्याचा गर काढते आणि ह्याची चटणी करताना दाखवते. आता हे बघा, हे पेस्ट अशी झाली बारीक. आता ह्याच्यामध्ये कांदा लसूण टाकायचं, चॉपरमध्ये टाकलाय बारीक करायला. आता हे टोमॅटो एक दोन आणि हे लींबू, ह्याच्यातला अर्धा लींबू टाकायचा आहे, टोमॅटो टाकायचे चिरून. आता हे अर्धा चमचा साखर टाकायची आणि हो काही सगळे मसाले टाकायचे. जिरा आहे, मोहरी आहे, काळा मसाला आहे, धने जिरे पावडर आहे, मिरची आहे, हळद आहे आणि हे मी ना भाजून ठेवलेलं बेसन आहे, रस्सा भाजीला भाजी चांगली व्हावी म्हणून. आता हे काही आपल्याला टाकायचं नाही, तुम्हाला सांगायचं. आता मी हे चॉपरमधून काढते. आता हे तेल गरम व्हायले, ह्याच्यामध्ये कांदे भाजून घेते. आता बघा, ह्या तेलामध्ये मी जिरे मोहरी टाकली, थोडा हिंग टाकायचा आहे. पूर्ण फोडणी आल्यानंतर हिंग टाकायचा, हिंग जळून जाते बरं का. आणि चॉपरमधून बारीक केलेले कांदे ह्याच्यामध्ये टाकते, परत टोमॅटो चिरून टाकते. आपल्याला फोडणी आली की कांदे टाकताना गॅस बारीक करायचा. आणि तेल थोडं जास्त टाकायचं बरं का. आता हे चांगले भाजून घेते. हे भाजून झाले की ह्याच कांद्यामध्ये आपल्याला सगळे मसाले टाकायचे. तर आवडीनुसार तिखट टाका, आवडीनुसार मीठ टाका, थोडी हळद टाका, धने जिरे पावडर टाका. आणि पूर्ण तयार झाल्यानंतर थोडी साखर टाकायची आणि चटणी पूर्ण तयार झाल्यानंतर खाली उतरताना त्यात लींबू टाकायचा. लींबू जर चटणीमध्ये वरी टाकला तर कडवट लागते आणि त्याचा स्वाद बिघडते बरं का. म्हणून चटणी खाली उतरल्यानंतर टाकायची चटणीमध्ये लींबू. आता हे भाजू देते मी. आता टोमॅटो चिरते. आता हे बघा, कांदे चांगले भाजून आले. तर चांगले भाजायचे कांदे. जास्त लाल पण करू नका. अशा चटण्यामध्ये वगैरे टाकताना उग्र वास येते बरं का, जास्त लाल पण केलेला. आणि जास्त कच्चा पण ठेवू नका. ह्याच्यात टोमॅटो टाकलेत, पाव चमचा हिंग टाकलाय, छोटा पाव चमचा, पोहे खायचा नाही त्याच्यापेक्षा छोटा पाव चमचा हिंग टाकलाय.
आता हे टोमॅटो चांगले भाजू देते थोडे, नाही तर मग त्याच्यामध्ये थोडं चांगलं भाजलं का आता हे थोडंसं की त्याच्यामध्ये मी सगळे मसाले टाकणार आहे. मसाले टाकून झाले की हे टाकायचं आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं बरं. थोडं जास्त करते गॅस, खूप उशीर लागायला भाजायला. हे असं तेल सुटतंय, भाजले ना कांदे वगैरे छान भाजले की असं तेल सुटतंय बघा. आता किती छान तेल सुटले, पण तरी ह्याला आणखीन 15 मिनिट लागतात बरं का चांगलं भाजायला. जास्त कच्चे पण ठेवले तर चटणीमध्ये उग्र वास येते, म्हणून चांगले भाजून घ्यायला लागते. जास्त लाल पण करू नका, लाल केले तर ते ना वातड लागते दाताला आपल्या खायला. आता खूप खूप वयाच्या लोकांना खाता येत नाही, मग ते तसंच गिळलं की पोटात दुखल्यासारखं होतंय. म्हणून भाजून पण चांगलेच घ्यायचे, वातड पण भाजायचे नाही आणि जास्त पण भाजायचे नाही. आता हो का चांगले भाजले तर आता मी ह्याच्यामध्ये सामान टाकते. माझ्याकडे मिरची कमी असते बरं, तरी बऱ्यापैकी टाकते, पण जास्त खात नाहीत माझ्याकडे मिरची. आता हो का काळा मसाला टाकला, हे जिरे टाकले. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते. हो का मीठ टाकले, आवडीप्रमाणे टाका. ह्याच्यात चव जर मिठाची बघून परत जर कमी वाटलं तुम्हाला तर परत मीठ टाका. साखर पण मी मागून टाकणार आहे बरं का. हो का आता हो का छान कलर आलाय. हळद टाकले, विसरली वाटतं हळद टाकायची. आता हो का हळद टाकली. आपले बेसिक मसाले आहेत ना तेच टाकायचे, त्याच्यात काय वेगळं टाकायचं नाही आपल्याला. आता हो का किती छान हे झाले. आता ह्याच्यामध्ये हे कविटाचं पेस्ट टाकते. कवट काढला ना मिक्सरमधून त्याची पेस्ट टाकते. हे मिक्सरमधून काढताना थोडं पाणी टाकूनच काढावं लागते बरं का. ह्याच्या बिया खूप खूप निबर असतात, मग ते मिक्सरमधून बारीक होत नाहीत बिया ह्याच्या. बघा हे चांगलं हलवून घेतलंय आता असं. आणखीन टाकायचं राहिले का तर ते मला वाटायले की ह्याच्यावर नाही टाकलं जाणार म्हणून थोडं थांबून टाकते मी.
आता बघा, ह्याच्यात मी शेंगदाण्याचं कुटून गूळ टाकलंय बरं का. तुम्ही साखर टाकू शकता. चव बघून परत ह्याच्यामध्ये थोडी साखर टाकणार आहे. आंबट गोड चटणी व्हावी लागते. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये गूळ आवडत नसला तर टाकू नका, नुसती आंबट चटणी करा बरं. पण माझ्याकडे आंबट गोड आवडते. आणि लींबू एवढं सगळं पूर्ण झाल्यानंतर खाली उतरून थोडी चटणी गार झाली की त्याच्यामध्ये मी लींबू टाकणार. आता हे गूळ बारीक होते आणि चटणी शिजून निघते चांगली. ह्याच्यामध्ये आले आणि लसूण थोडं थोडं टाकले बरं का. आता हे चांगले शिजून निघते. गुळाचा पाक होता ह्याच्यामध्ये. गुळाचा पाक झाल्यानंतर त्याला थोडं शिजवायचं, नाहीतर चटणी पातळ राहते बरं. मोठे खडे होते, कुठं कुठं मोठे खडे होते ना, ते गुळाच्या मोठ्या खड्याचा पाक व्हायला उशीर लागतो. अगोदर टेस्ट करून बघायची थोडी. आपल्याला जर ह्याच्यामध्ये चव कमी जास्त वाटली गुळाची, साखरेची, तर मग ते परत करायचे. असं टेस्ट करायचं थोडंसं घेऊन. छान झाली. थोडं मीठ कमी आहे. तुम्हाला हे पातळ ठेवायची असली तर ह्याच्यात गरम करून पाणी टाकायचं, पण ही चटणी घट्टच चांगली लागते. गरमीचे दिवस आहेत ना, घाम आला, घामामध्ये पाणी पिलं की शिंका सुरू होत्या. आणि मी गावाला गेले होते, त्या कारणाने मला खूप शिंका यायल्या आज. आता ह्याच्यात मीठ टाकले, आणखीन थोडी चव बघायची आपण.
कसं असतंय, गूळ जास्त फिका यायला तर पाहिजे असलं तर आपण ह्याच्यामध्ये साखर टाकू शकतो, पण चवीपुरतं टाकायचं. कसं आपण पोह्याला खिचडीला टाकतो ना त्या प्रमाणात टाकायचं. आता हे काही तयार झाली. ह्याला लींबू पिळायचं आहे थोडं गार झाल्यानंतर आणि कोथिंबीर पिळून सर्व करायचे. हो का, तेल चांगलं सुटलंय. अशी चटणी शिजली की तेल छान सुटतंय बरं का त्याला. हो का, किती छान शिजली चटणी. हो का, तेल सुटले. आणखीन सुद्धा तुम्ही थोडी वेळ ठेवलं तर ह्याला छान तेल सुटते बरं.
How to chess play.
माझी जर ह्या कवटापासून तयार केलेली चटणी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला माझी चटणी कशी वाटली. धन्यवाद. ह्याच्यात लींबू टाकायचं आहे बरं आणखी.